नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, बातमी आलेली आहे नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामध्ये. तर बघा, या ठिकाणी जो काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. त्याबद्दल या ठिकाणी आपल्याला माहिती मिळाली आहे कधी या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काय नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता आहे तर हा हप्त्यामध्ये आता वाढ देखील झालेली आहे. तर हा हप्ता शेतकऱ्यांना नेमका किती मिळणार? तर बघा, 2500 रुपये हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता मिळणार आहे. तर चला या ठिकाणी जाणून घेऊ माहिती की हा हप्ता केव्हा मिळणार आहे. तर बघा, राज्यातील अनेक शेतकऱ्यांना 10,000 रुपये आतापर्यंत मिळालेले आहेत. मात्र 91 लाख शेतकरी सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. सरकार लवकरच हा हप्ता पाठवण्याची दाट शक्यता आहे. दुसरीकडे PM किसान योजनेचा 19वा हप्ता काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळालेला आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना मदत मिळाली आहे. तरी काहींना अजूनही वाट पाहावी लागत आहे. सरकारचा निर्णय आणि पुढची प्रक्रिया. ही योजना राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत चालवली जाते. ही योजना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या कार्यकाळात तिची सुरुवात झाली होती. आत्तापर्यंत शेतकऱ्यांना 5 हप्ते मिळाले आहेत. पुढील हप्ता कधी मिळणार याबाबत सरकार लवकरच अधिकृत घोषणा करेल. तर बघा, PM किसान योजनेचे जे काय हप्ते आहे हे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा झालेले आहेत. परंतु नमो शेतकरी योजनेचा जो काय सहावा हप्ता आहे, सध्या सहाव्या हप्त्याची निधी या ठिकाणी मंजूर झाल्याची अधिकृत माहिती मिळाली नाही. त्यामुळे पैसे खात्यात कधी येतील हे सांगता येत नाही. सरकारने निर्णय घेतल्यानंतर अधिकृत संकेतस्थळावर माहिती दिली जाईल. शेतकऱ्यांना अफवांवर विश्वास ठेवू नका. तर बघा, या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, यूट्यूबवर असे अनेक व्हिडिओ येतात ज्या व्हिडिओमध्ये असे सांगितले जाते की नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता आज मिळणार आहे, जो काय हप्ता आहे हे 10,000 मिळणार आहे. तर अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. जो काय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत लाभ मिळतो. मात्र सहाव्या हप्त्यासाठी अधिकृत कोणतीही घोषणा झालेली नाही. सरकार निधी मंजूर झाल्यावर तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. मात्र त्यामुळे शेतकऱ्यांनी संयम ठेवून या ठिकाणी माहितीची वाट पाहावी. राज्य सरकार लवकरच निर्णय घेईल आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळेल. तर बघा शेतकरी मित्रांनो, जो काय नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता आहे हा कधी मिळणार त्याबद्दल आतापर्यंत काही माहिती मिळालेली नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तर या ठिकाणी जो काय नमो शेतकरी योजनाची पुढील हप्त्याची तारीख आहे, तर हा हप्ता तुम्हाला या ठिकाणी 5000 रुपयांचा देखील मिळू शकतो, कारण की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख या ठिकाणी आता निघून गेलेली आहे. त्यामुळे सरकार या ठिकाणी डायरेक्ट तुम्हाला 5000 रुपये देणार आहे. तर हे 5000 रुपये कशाचे? तर बघा, या ठिकाणी जे काय हे 5000 रुपये आहेत, तर हे 5000 रुपये म्हणजे जेव्हा PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता भागलपूर येथून वितरण होत होते, तेव्हा या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे की 3000 रुपयांच्या ठिकाणी वाढ नमो शेतकरी योजनेमध्ये झालेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना 5000 रुपये मिळणार आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो, लवकरच्या ठिकाणी घोषणा होणार आहे, परंतु आतापर्यंत घोषणा झाली नाही, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. तर शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.